हे बघा, छानपैकी कटलेट पोह्यांचे तयार झालेले आहेत. शाळेच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या लहानशा भुकीसाठी कटलेट तुम्ही बनवू शकता. हे बघा, आत बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असं मस्त की कटलेट तयार झालेले आहेत. हे कटलेट तुम्ही शेजवान चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला पोह्यांचे कटलेट करून दाखवणार आहे. हे एक वाटी पोहे घेतले आहेत. आता हे पोहे आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि हे थोडे मक्याचे दाणे आहेत. मी एकत्र हे सगळं क्रश करून घेणार आहे. हे बघा, पोहे भिजवून घेतले आहेत. हे पोहे चांगले असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, आणि याच्यामध्ये मी कांदा घातला, कांदा घातला, हे क्रश केलेलं आलं, लसूण, कोथिंबीर आणि मग मक्याचे दाणे ते टाकले. त्यानंतर चाट मसाला, चवीपुरता चाट मसाला, सफेद तीळ, तुमच्याकडे काय भाज्या असतील ना, शिमला मिरची वगैरे ते घातला तरी चालतील. तर थोडंसं मीठ घालायचं. आपण चाट मसाला घातला म्हणून मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं. हे बघा, मसाला आपला घरगुती मसाला पण कमी घालायचा. आपण हिरवी मिरची घातली आहे ना म्हणून मसाला कमी घालायचा. एक उकडलेला बटाटा कुस्करून घ्यायचा हाताने, आता तुम्ही किसणीवर किसून घेतला तरी पण चालेल. आणि हे पहिले मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. हे बघा, याच्यात परत पाणी वगैरे काही घालायचं नाही. लागलं तर छोटे एक छोटा आपला पोहे खाण्याचा चमचा असतो ना, तो एखादा चमचा घातला ठीक आहे, पण पा-, पाणी वगैरे काही घालायचं नाही. आता इथे मी तांदळाचं पीठ घातलं. तांदळाच्या पिठाने कसं खुसखुशीत होतात म्हणून तांदळाचं पीठ घ्यायचं. आणि इथे मी बेसन लागेल तसं घालायचं. आता बेसन एकदम घालायचं नाही, जसं जसं लागेल ना तसं घालायचं. हे बघा, त्यात मळून घ्यायचं चांगलं.
व्यवस्थित मळून घ्यायचं. बेसननी चव येते आणि आपण ज तांदळाचं पीठ घालतो ना त्याच्यामुळे कसं खुसखुशीतपणा येतो त्याला. आणि आपण हे शा शॅलो फ्राय करणार, डीप फ्राय का नाही करणार, शॅलो फ्राय करायचं आहे त्याला. जर तुम्हाला शॅलो फ्राय करायचे असते, डीप फ्राय करायचे असतील ना तर तुम्ही करू शकता त्याला. हे बघा, थोडासा हिंग घालते मी, हिंग घालायला विसरली, हिंग घालते. आता हे मी चांगलं एकत्र मळून घेते, मिक्स करून घेते. हे बघा, मळून झालेलं आहे. ह्याच्यात ना असे असे गोळे गोळे करायचे पेढ्यासारखे. हे बघा, असेच पेढ्यासारखे गोळे करायचे आणि असे चपट करायचे थोडे, म्हणजे ते आतून पण चांगले फ्राय झाले पाहिजे. आता ते कच्चे राहणार आतून. हे बघा, असे गोळे करून घ्यायचे. आता मी हे सगळे गोळे करून घेते. हे बघा, तवा तापत ठेवला आहे. इथे मी लावायला रवा घेतला आहे आणि हा रवा आहे ना त्याला असं लावून घ्यायचा, जेवढा लागेल तेवढा ला जास्त दाबायचा नाही. हे बघा, असं दाबून लावायचं हलक्या हाताने. बघा, तर च जास्त हे असतील ना तसे तर चपून घ्यायचे असे. तवा तापतोय. हा बघा, तवा तापलाय. आता मी इथे तेल ओतते. हे बघा, गॅस बारीक ठेवायचा. हे बघा, असे लावून घ्यायचे.
हे बघा, लावून घेतले आणि थोडंसं तेल ओतलं. ते चांगले फ्राय करून फ्राय व्हायला द्यायचे, चांगले भाजायला द्यायचे. हे बघा, चेक करते. हे सॉरी, हे परतून घेते. हे बघा, मधलं पहिलं भाजतं, हे मधलं प पहिलं भाजतं, मग ते आग जास्त लागते ना, म्हणून मग ते जास्त भाजलं जातं. हे बघा, आता ह्या साईडने पण चांगली भाजून घ्यायची. हे बघा, हे असे साईडला करायचे, असे साईडला करायचे आणि इथे लावून घ्यायचे. हे साईडला याच्यासाठी आणि थोड्याने काढायचे. याच्यासाठी ठेवलं की ते भाजले आहेत ना, म्हणजे थोडे कुठे कच्चे असतील ना ते भाजून निघतील. हे बघा, आणि ते तेल ओतायचं याच्यात, याच्यावर. आणि तसे पहिले जसे भाजले ना तसे हे भाजून घेणार आहे. आता मी हे भाजायला देते. बघा, हे काढून घेते. हे बघा, आणि आता हे टर्न करून घ्यायचं. हे बघा, हा रवा आहे ना, हे बघा, हे दोघांना मी दाबून लावलेला, मग थोडा रवा जास्त लागला म्हणून ते करपलं. आता हे भाजून घ्यायचं.
कटलेट तयार झालेले आहेत. छानपैकी आतून टेक्स्चर आलेलं आहे, बाहेरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट असे कटलेट तयार झाले आहेत.
मी केलेले कटलेट तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.